नमस्कार, मी प्राध्यापक सतीश पवार, Academic Director, Shri Vidyaaradhana Academy, Latur आणि nanded. दोन जून दोन हजार एकवीसला मी आणि श्री संजय लड्डा आम्ही दोघांनी मिळून श्री विद्याराधना अकॅडमीची स्थापना लातूरमध्ये केली आणि अगदी अडीच तीन वर्षामध्ये येणाऱ्या जूनमध्ये दोन जूनला श्री विद्याराधना अकॅडमीला तीन वर्ष पूर्ण होत आहेत. परंतु अगदी अडीच ते पावणे तीन वर्षामध्ये महाराष्ट्र आणि देशभरामध्ये जे विद्यार्थी NEET, JEE अथवा CET सारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं श्री विद्याराधना अकॅडमी हे त्यांच्या हृदयातलं ताईत आहे. श्री विद्याराधना अकॅडमीमध्ये दिलं जाणारं education, त्या education ची असणारी क्वालिटी, इथल्या एक्झामिनेशन सराव परीक्षांची असणारी क्रेडिबिलिटी, त्यांचा आणि फायनल जे NEET, JEE, CET सारख्या प्रवेश परीक्षा होतात त्यांच्यामध्ये असणारा तंतोतंतपणा, इथे असणारं डाऊट सॉल्व्हिंग, विद्यार्थ्यांना अगदी बारा चौदा तासापर्यंत त्यांचे डाऊट सॉल्व्ह करण्याच्या अनुषंगाने शिक्षकांची असणारी उपलब्धता, विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या नोट्स, त्याच्यानंतर असाइनमेंट्स, त्यासोबत वेळेत सिलेबस कम्प्लिशन, अगदी in in time, within time, within the given framework, अशा स्वरूपामधलं सिलेबस कम्प्लिशन, हे असे वेगवेगळे फॅक्टर्स आहेत. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा एपिटोम, ज्याला आपण एपिटोम म्हणतो, मुकुटमणी जर काय असेल तर शैक्षणिक व्यवस्थापन. या सगळ्यांच्या जोरावरती मागच्या अगदी अडीच पावणे तीन वर्षामध्ये श्री vidyaaradhana academy it has become the first choice of students across the state as well as nation. आता इयत्ता दहावीच्या परीक्षा होऊ घातलेल्या आहेत, किंबहुना सी बी एस ई बोर्डच्या तर दहावीच्या परीक्षा ऑलमोस्ट संपलेल्या आहेत. स्टेट बोर्डाच्या मार्फत जे विद्यार्थी NEET sorry state board state बोर्डाच्या मार्फत जे विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत आत्ता, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं जवळपास अर्ध हे अर्ध्या परीक्षा अर्ध्या विषयांच्या परीक्षा त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं I C S E बोर्डाच्या सुद्धा जवळपास half of the exam is complete. आणि मग अशा स्थितीमध्ये आता विद्यार्थी जेव्हा ते अकरावीला प्रवेश घेत आहेत आणि विशेषतः जे विद्यार्थी NEET, JEE अथवा CET सारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करू इच्छितात, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं हा एक खूप ऐरणीवरचा प्रश्न असतो की मला NEET, JEE अथवा सी ई टीचं Preparation करत असताना माझी अकॅडमी कुठली असली पाहिजे, माझं इन्स्टिट्यूट कुठलं असलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने Shri Vidya Aradhana Academy is the best platform for students.
काय वैशिष्ट्य आहेत? आपल्या सर्वांना कल्पना आहे की लातूर ही शिक्षणाची पंढरी आहे. म्हणजे ज-, जे स्थान पंढरपूरच्या विठ्ठलाचं किंवा आपण तिरुमला तिरुपतीला जातो तिथल्या बालाजीचं, विष्णूचं, ते लातूरमध्ये शिक्षणाचं. महाराष्ट्रामध्ये शिक्षण म्हटलं की लातूरचं नाव हे प्रायोरिटीनं घेतलं जातं. education पॅटर्न ऑफ लातूर म्हणजे काय तर हेच आहे ते NEET, JEE अथवा CET सारख्या प्र-, प्रवेश परीक्षांची तयारी. अतिशय क्वालिटी Preparation इथे करवून घेतलं जातं. इथलं शैक्षणिक वातावरण म्हणजे जरी समजा you could have several different options at several different places, परंतु लातूरमधली जी शिक्ष-, शैक्षणिक बाबींची जी उपलब्धता आहे ती क्वचितच इतर ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. That's why Laturpattern, that's why Shri Vidya Aradhana Academy. मग इथं आल्याच्या नंतर विद्या आराधना अकॅडमीच का, श्री विद्या आराधना अकॅडमीच का? मग मी जसं मगाशी म्हणालो की दोन वर्षापूर्वी, अडीच वर्षापूर्वी मी आणि माझे सहकारी श्री संजयजी लड्डा आम्ही दोघांनी मिळून जवळपास एकवीस शिक्षकांसह श्री विद्याराधना अकॅडमीची स्थापना आपण लातूरमध्ये केली. आणि अगदी दोन अडीच वर्षांमध्ये फॅब्युलस रिझल्ट्स, मग NEET असू देत, CET असू देत अथवा JEEMains आणि ॲडव्हान्स असू देत, या सर्व प्रकारच्या परीक्षांमध्ये excellent type of results we have produced with the help of Shri Vidya Aradhana Academy. आणि मग हे रिझल्ट प्रोड्यूस करत असताना इथं तुम्हाला काय मिळणार आहे? श्री विद्या आराधना अकॅडमीमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर जे विद्यार्थी NEET, JEE, CET ची तयारी करू इच्छित आहेत आणि विद्या आराधना अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, काय आहे इथं, इथलं वैशिष्ट्य काय आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जसं मगाशी म्हणालो, उत्कृष्ट शैक्षणिक नियोजन, सिलेबस कम्प्लिशन एक पर्टिक्युलर फ्रेमवर्क आहे, एका विशिष्ट टप्प्यामध्ये सिलेबसचं कम्प्लिशन होत आहे, विशिष्ट कालखंडामध्ये आम्ही सिलेबस कंप्लीट करण्याच्या अनुषंगानं प्रयत्न करतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, best of the best faculty, चांगल्यात चांगले उत्कृष्ट दर्जाचे शिक्षक. तिसरी महत्त्वाची गोष्ट, वर्गामध्ये असणारी विद्यार्थी संख्या, म्हणजे अशी विद्यार्थी संख्या तुम्हाला श्री विद्या आराधना अकॅडमीच्या प्रत्येक वर्गामध्ये पाहायला मिळेल की जिथं शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा व्यवस्थितपणाने संवाद होऊ शकतो, त्यांच्या शंकांचं निरसन होऊ शकतं. पुढचा मुद्दा आहे की अगदी चौदा तासापर्यंत शिक्षकांची डाऊट सॉल्व्हिंगच्या संदर्भामध्ये असणारी उपलब्धता. आमच्या अनेक विद्यार्थ्यांना जरी आपण विचारलं तेही सांगतील की जे शिक्षक तुम्हाला वर्गामध्ये शिकवायला आहेत ते शिक्षक तुम्हाला डाऊट सॉल्व्हिंगला सुद्धा उपलब्ध असतात. बऱ्याचदा असं असतं की एखाद्या विद्यार्थ्याला म्हणजे एखादा टॉपिक नाही समजला तर अगदी मुळापासनं स्वतंत्रपणाने इंडिव्हिज्युअली त्या विद्यार्थ्याला तो टॉपिक समजून देण्याची तयारीसुद्धा श्री विद्या आराधना अकॅडमीची आहे.
एक्झामिनेशनची क्वालिटी म्हणजे इथं ज्या परीक्षा असतात अगदी त्याच दर्जाच्या NEET असेल, JEE असेल, मग JEEMains असेल, JEEAdvance असेल किंवा मग CET असेल, अगदी त्याच लेवलच्या या ज्या फायनल एक्झाम्स आहेत त्याच दर्जाच्या त्याच धर्तीवरच्या त्याला पॅरलल जाणाऱ्या स्वरूपामधल्या परीक्षा अवघडही नाही आणि सोपंही नाही. एवढ्या क्वालिटी एक्झामिनेशन्स आपण इथे ऑर्गनाईज करतो. एक्झामिनेशनचं ऑर्गनायझेशन खूप प्रॉपर वेनं केलं जातं. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे रिझल्ट ॲनालिसिस, त्याच्यानंतर पॅरेंटल आणि स्टुडंट्स काउन्सिलिंग, विद्यार्थ्याला मॅनेजमेंटशी ॲडमिनिस्ट्रेशनशी संवाद साधण्याच्या अनुषंगाने असणारं फ्रीडम, हे सगळे फॅक्टर्स आहेत जे श्री विद्याराधना अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांना प्रवेश घेतल्याच्या नंतर तुमच्या भविष्याच्या अनुषंगाने, तुमच्या उत्कृष्ट भविष्याच्या अनुषंगाने तुम्हाला डॉक्टर अथवा engineer, I I T N, N I T N किंवा इंजिनियर बनण्याच्या अनुषंगाने तुमचं ते स्वप्न पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाची हेल्प करतं. इथं तुम्ही प्रवेश घेतल्याच्या नंतर अगदी म्हणजे तुमच्या गुणवत्तेच्या आधारे काही स्टार बॅचेस किंवा सुपरस्टार बॅचेस वगैरे एस्टॅब्लिश केल्या जातात. इथं जे विद्यार्थी प्रवेश घेतात त्यांच्या ज्या सराव परीक्षा घेतल्या जातील त्या सराव परीक्षांच्या माध्यमातनं आम्ही काही बॅचेस सेपरेश सेपरेट करतो. त्यांना स्टार बॅचेस किंवा सुपरस्टार बॅच असं म्हटलं जातं. पण विद्याराधना अकॅडमीचं आणखी एक जे वैशिष्ट्य आहे, खूप महत्त्वपूर्ण अशा स्वरूपामधलं वैशिष्ट्य आहे, सुपरस्टार बॅच असू देत, स्टार बॅच असू देत किंवा रेग्युलर बॅच असू देत, प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्याकडं सारख्या पद्धतीनं इथं लक्ष दिलं जातं. इक्वल लेवलवरती त्याचं Preparation इथं करून घेतलं जातं. त्यामुळं त्या पद्धतीचं डिस्क्रिमिनेशन इथं कुठल्याही स्वरूपामध्ये केलं जात नाही. आणि त्यामुळं या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, सिलेबस कंप्लीट झाल्याच्या नंतर म्हणजे साधारणपणाने जो काही ड्युरेशन आमचा ठरलेला आहे त्या ड्युरेशन नंतर ज्या सराव परीक्षा घेतल्या जातात, रिव्हिजन करून घेतलं जातं, सराव परीक्षा घेतल्या जातात, ज्याला आम्ही टेस्ट सिरीज वगैरे म्हणत असतो, या सगळ्यांचा एकत्रित परिपाक म्हणजे साधारणपणाने मागच्या दोन वर्षामध्ये श्री विद्याराधना अकॅडमीनं पंचवीस ते तीस टक्क्याचा हा जो सक्सेस रेशिओ रिझल्टच्या माध्यमातनं अगदी मेडिकल आणि इंजिनियर्सच्या इंजिनिअरिंगच्या अनुषंगाने जो राखलेला आहे किंवा निर्माण केलेला आहे, तो होतो आहे. आणि त्यामुळं मला यावर्षी जे विद्यार्थी दहावीतून अकरावीमध्ये जात आहेत आणि ज्यांना NEET, JEE अथवा CET सारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करायची आहे, अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये मला आपल्याला सांगायचं आहे की बाळांनो आणि पालक बंधू भगिनींनो, येणारी दोन वर्ष तुमच्या पाल्याच्या आयुष्यामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आणतायत. तीनशे साठ डिग्रीचा टर्न आहे हा. आपण आपल्या मुलाच्या संदर्भामध्ये किंवा आपल्या पाल्यानं जे स्वप्न मागच्या बारा तेरा वर्षांपासून पाहिलेलं आहे की मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, मला I I T N व्हायचं आहे, मला एन I T N व्हायचं आहे, या स्वरूपामध्ये जे स्वप्न पाहिलेले आहेत त्याच्या प्रतिपूर्तीकडे किंवा परिपूर्णतेकडे जात असताना ही दोन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची असणार आहेत. आणि त्यामुळं या दोन वर्षामध्ये आपण ज्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेणार आहात त्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटची पूर्ण माहिती घेऊनच आपण प्रवेश घ्यायचा आहे. त्या कारण असं आहे ना की हे दोन वर्ष मी जसं आत्ताच म्हणालो आपल्याला की थ्री सिक्स्टी डिग्रीचा टर्न तुमच्या आयुष्याला देणार आहे. अंतर्बाह्य कलाटणी या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या आयुष्याला मिळणार आहे. बेस आहे हा, फाउंडेशन आहे हा. आणि त्यामुळं निवड करत असताना आणि याच्यामध्ये तुमचं जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट असेल त्याचा लीड रोल असेल तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये, it will play a lead role. तुम्ही ज्या शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेताय ती शैक्षणिक संस्था तुमच्या आयुष्यामध्ये आता ह्या दोन तीन वर्षामध्ये लीड रोल प्ले करणार आहे. कारण तिथं या NEET असू देत, JEE असू देत, मग JEE मध्ये मेन्स असू देत, ॲडव्हान्स JEEAdvance असू देत, त्याच्यानंतर CET असू देत, या सगळ्या परीक्षा अनालिसिस बेस्ड एक्झामिनेशन्स आहेत. तुम्ही जे वाचन केलं, तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याचा अनालिसिसवरती, ॲप्लिकेशन आणि अनालिसिसवरती अवलंबून असणारे या एक्झामिनेशन्स असतात. आणि मग तिथं तुमच्या संकल्पना अतिशय क्रिस्टल क्लिअर असणं गरजेचं आहे. तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे न्यूमरिकल सॉल्व्ह करता येणं गरजेचं आहे. तुम्हाला एम सी क्यू सॉल्व्ह करता येणं गरजेचं आहे. JEEAdvance सारखी परीक्षा तर अशी आहे की जिथं तुम्हाला म्हणजे एका प्रश्नाचे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. युजली आतापर्यंत आपण काय शिकलोय की एका प्रश्नाचं चारपैकी एक ऑप्शन करेक्ट कुठलं आहे ते शोधायचं आहे. परंतु JEEAdvance जी I I T selection examination देशभरातल्या ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे सिग्नेचर प्रोजेक्ट्स म्हणून ज्याला कन्सिडर केलं जातं, मग त्यामध्ये I I tease असतील आणि मेडिकलमध्ये एम्स असतील, पर्टिक्युलरली I I टीजमधल्या सिलेक्शनसाठी ji JEE advanced examination घेतली जाते ना, त्याच्यामध्ये तर काही प्रश्न हे जे चार ऑप्शन दिलेले असतात त्याच्यापैकी कधीकधी तीनही ऑप्शन करेक्ट असतात, चारही ऑप्शन करेक्ट असतात किंवा दोन ऑप्शनसुद्धा करेक्ट असू शकतात. म्हणजे एवढ्या हायर ॲप्लिकेशन लेवलवरच्या ह्या एक्झामिनेशन्स आहेत. आणि मग ह्या अप्लाइड लेवलवरती जात असताना आपल्या कॉन्सेप्ट जेवढ्या क्लिअर असतील तेवढं तुम्ही हायर ॲप्लिकेशन तुम्ही हे करू शकता. आणि म्हणून त्याच्या संदर्भानं best of the best teaching staff, best काय म्हणूया त्याला academic management, excellent academic management. कारण बऱ्याचदा असं होतं की वेगवेगळ्या विषयाचे शिक्षक वेगवेगळ्या ठिकाणी स्पोरॅडिकली तुम्हाला पाहायलाही मिळतील, ते मिळेलही तुम्हाला. परंतु या ज्या परीक्षा आहेत, मग NEET असू देत, JEE असू देत, CET असू देत, या परीक्षांमधलं यश हे तुमच्या सगळ्या विषयांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारावरती आहे. एका विषयामध्ये तुम्हाला काय रिझल्ट मिळाला याच्यावरती आधारित ते यश नाही आहे. आणि मग हे सगळ्या विषयांचं अमलगमेशन म्हणजे physics, chemistry, biology, physics, chemistry, mathematics याचं जे अमलगमेशन आहे ते एखाद्या बेस्ट काय म्हणूया जिथं या स्वरूपामध्ये academic programming, excellent academic programming ज्या ठिकाणी आहे तिथंच ते तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यानंतरचा जो पार्ट येतो तो म्हणजे सराव परीक्षा, practice examination. How these practice examinations are being conducted or those are being organized by the institute, त्याची क्वालिटी काय आहे, त्याची फ्रिक्वेन्सी काय आहे, आणि एकदा एक्झामिनेशन ऑर्गनाईज केल्याच्या नंतर रिझल्ट अनालिसिस काय आहे, या सगळ्यांचा एकत्रित परिपाक हा प्रामुख्यानं रिझल्ट मध्ये होत असतो. आणि त्यामुळं माझं आपल्याला पालक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांना NEET आणि JEE च्या अनुषंगाने, CET च्या अनुषंगाने जेव्हा तुम्ही अकरावीसाठी प्रवेश घेऊ इच्छित आहे त्यावेळेला या गोष्टींचा विचार करून आपण best of the best educational इन्स्टिट्यूटचा विचार करावा. आणि त्या अनुषंगाने Shri Vidya Aradhana Academy is the ultimate solution for all such type of entrance examinations हे माझा अगदी काय म्हणू दावा आहे. एवढंच बोलतो. धन्यवाद. Thank you.